सस्नेह निमंत्रण. नवीन नाशिक मधील विद्यार्थ्यांसाठी पहिले अद्ययावत ई अभ्यासिकेचा शुभारंभ ज्येष्ठ साहित्यिक श्री सावळीराम गोपाळराव तिदमे यांच्या शुभ हस्ते आयोजित केला आहे. प्रभाग क्रमांक चोवीस मधील जुने सिडको येथे राजे छत्रपती जिमवरती माननीय नगरसेवक व शिवसेना महानगर प्रमुख प्रवीण बंटी तिदमे यांच्या प्रयत्नातून विद्यार्थ्यांसाठी ई अभ्यासिका, यामध्ये बारा संगणक, नेट कनेक्शन, फॅन, अद्ययावत फर्निचर, खुर्ची, सुंदर लाईट प्रकाश, टॉयलेट अशा सर्व सोयींयुक्त ई अभ्यासिका आपल्या विद्यार्थ्यांसाठी लोकार्पण सोहळा आयोजित करण्यात आला आहे. विद्यार्थी व नागरिकांना एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा वाजता राजे छत्रपती जिमवरील अभ्यासिका, छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे उपस्थित राहावे ही विनंती. आपला प्रवीण बंटी तिदमे, शिवसेना महानगर प्रमुख, नाशिक. माननीय नगरसेवक, महानगरपालिका.